नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला घरात सुख, शांती, संपत्ती आणि समृद्धी हवी असेल तर तुम्ही अखंड लक्ष्मी चिरकाळासाठी चार दिशांचा उपाय करू शकता. जीवनात धन संपत्ती, पैशाच्या विशेष महत्त्वही आहे, कारण यामुळे आपल्याला दैनंदिन गरजा, सुख सुविधा भागतात. ज्याच्याकडे पैसा नसतो त्याच्या नशिबात दरिद्रीच येते, त्याची प्रगती होत नाही असं म्हणतात. अशा वेळी देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय केले जातात, जेणेकरून इतरांप्रमाणेच घरात पैसा यावा. हे उपायही नेमके कोणते आहेत ते जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला घरात सुख, शांती, संपत्ती, समृद्धी हवी असेल तर तुम्ही अखंड लक्ष्मीची काळासाठी चार दिशांचा उपाय करू शकता. चांदीच्या गलासाचा उपाय. तुम्ही तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशेला चांदीचा गलास ठेवावा. त्या चांदीच्या गलासात तांदूळ भरून ठेवा. देवी लक्ष्मीच्या मूर्तीचा उपाय. तुमच्या घराच्या दक्षिण पूर्व दिशेला म्हणजे आग्नेय दिशेला देवी लक्ष्मीचा फोटो लावा. या फोटोमध्ये धनसंपत्तीचा वर्षाव करताना देवीचा फोटो हवा. स्थिर लक्ष्मीचे प्रतीक मानला जाते. लवंग इलायचीचा उपाय. तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेला म्हणजे वायव्य दिशेला लवंग, इलायची, दालचीन आणि जायफळ ठेवावे. यावेळी जायफळ तोडून ठेवा, इलायची सोलून ठेवा, जेणेकरून तिचा बिया दिसतील. मोरपंखाचा उपाय. तुम्ही घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला म्हणजे नैऋत्य दिशेला मोरपंख ठेवा. तुम्ही जर हे चार उपाय केले तर तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राहील आणि देवी लक्ष्मी देखील तुमच्या प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिक भरभराटही होईल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.